चालू राहू दे, चालू राहू दे, पुढचं दिसू दे. हो दिसला शिवा सीमा, भारी वाटते ना. आपली गाडी इथंच कुठेतरी लावूया का सीमा?
किती लांब जाते?
हा
हा आलो वाटतं गाडावर.
हा काय इकडे इकडे. हाय फ्रेंड्स, मी आहे योगेश. कसे आहात सगळे? आज आपण आलो आहोत सज्जनगडला. माझ्यासोबत माझी मुलगी आहे माही. हाय कर. तर खास हिला sajjangad दाखवण्यासाठी आपण आज आलेलो आहोत आणि आपल्याबरोबर मोहित, आकाश आणि अमित आहे. आणि वरती गडावर भरपूर पूजा अर्चा चालली, त्यामुळे आवाज भरपूर येतोय.
sajjangad sajjangad हा महाराष्ट्र राज्यात सातारा जिल्ह्यातील एक किल्ला आहे. या किल्ल्याच्या पायथ्याशी परळी गाव असल्याने याला paralicha killa असेही बोलतात. या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून तीन हजार तीनशे पन्नास फूट आहे. सातारा शहरापासून अवघ्या वीस किलोमीटरच्या अंतरावर हा किल्ला आहे. या व्हिडिओमध्ये आपण सज्जनगडावरील सर्व महत्त्वाची ठिकाणे बघणार आहोत, त्यामुळे मित्रांनो बघत राहा.
इकडे बघा ताकाची पण सोय आहे, स्पेशल ताजे मसाला ताक.
तुला ताक सरबत एनर्जी वाढणार, दम लागत नाही.
थोड्या पायऱ्या चढून पुढं आलं की दोन छोटी मंदिरे आपल्या निदर्शनास येतात. डाव्या बाजूला श्री हनुमानाचं मंदिर आहे आणि उजव्या बाजूला गोमातेचं मंदिर आहे.
आले पाके काय? आले पाके?
या किल्ल्याची उभारणी शिलाहार राजा भोज याने अकराव्या शतकात केली. सोळाशे त्र्याहत्तरमध्ये shivaji महाराजांनी हा किल्ला आदिलशहाकडून जिंकून घेतला. shivaji महाराजांच्या विनंतीवरून samarth ramdas swami या गडावर कायमच्या वास्तव्यास आले. या गडावर जाण्यासाठी चांगला पायरी मार्ग उपलब्ध आहे. सर्वात पहिलं प्रवेशद्वार आहे ते श्री छत्रपती shivaji maharaj प्रवेशद्वार. या प्रवेशद्वाराचे दरवाजे आजही भक्कम व आकर्षक आहेत. पुढे आल्यावर श्री समर्थ महाद्वार बघायला मिळतं. या गडावर जे राम मंदिर आहे याच्या तळघरात श्री samarth ramdas स्वामींची समाधी आहे. श्री samarth ramdas स्वामींच्या निर्वाणानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी हे राम मंदिर बांधून घेतले व तळघरात समाधी बांधली.
महाप्रसादची लाईन आहे, या ना पुढे. जिकडे गेलं तिकडे मांजरं पाहिजेत. हा मित्रांनो, महाप्रसाद घेतलाय माहीने आणि मोहितने, है ना? काय काय माही, खीर आहे का ती?
लापसी.
लापशी आहे का? ओके.
मित्रांनो, शाळेची ट्रिप पण आलेली आहे बघा लहान मुलांची. सांगा तुमचं गावाचं नाव काय?
शिवराम औदुंबर चोपडे, गाव कवे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ओके, सोलापूर.
इथून आम्ही पौर्णिमासाठी सज्जनगडावरती दर्शनाला आलेलो आहोत.
अरे वा, खूप छान. पूर्वीच्या काळात इकडे घोड्यांना पाणी पिण्याची सोय होत होती.
मी मासच आहे.
या पाण्यात बघा छोटे छोटे मासे आहेत. हा,
छोटे मासे एकदम.
तरी म्हणलं वळवळ काय करतो एवढं.
तीच की एकदम बारीक बारीक.
ओके, कसं करतो
हा.
फक्त हे ज्या भागात.
या ठिकाणी दगडी चुन्याचा घाणा आहे, म्हणजे गड बांधण्यासाठी जे लागत होतं मटेरियल ते इथं तयार केलं जात होतं. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मोठा आहे. बगाडाचं जे चाक असतं रथाचं, त्याच्या एवढंच मला हे वाटतंय चाक. बघा ना, जरा फुटलेलं आहे इथं. आणि बैलांच्या सहाय्यानं फिरवला जात होता हा घाणा. हे पण एक जुनं इमारत आहे है ना, मशिदीसारखे थोडंसं स्ट्रक्चर आहे याचं, पडीक अवस्थेत आहे. हे बघ, जरा आरामात, जास्त हो जास्त हजरा देऊ नका.
पूर्वीच्या पण शिडी.
<laughs>
हम्म. इकडे इथे हे मस्त डिझाईन आहे.
हे बघ ना देवळ्या.
ही आदिलशाहीच्या काळातलं म्हणजे चौदाव्या शतकातलं असणार.
हम्म हो, हे बघ ना.
shivaji maharaj. चला आता आपण अंगलाई देवीचं दर्शन घेऊया.
हे अंगलाई देवीच्या बाजूचाच हा धर्मध्वज बघा. आता आपण तटबंदीकडे आलोय. खूप मजबूत अशी तटबंदी आहे बघा. आपल्या पाठीमागे बघू शकताय तुम्ही. हे बघा या साईडला आणि इकडे पण आहे बघा. इकडे बघू शकता तुम्ही. माही कसं वाटतंय?
खूप छान.
इकडचा कडा बघू शकताय, जबरदस्तच आहे. आणि खाली गाव बघा, थोडंसं धुक्यासारखं वाट वातावरण झालं आहे. इथं पण एक मारुती मंदिर भेटलेलं आहे आपल्याला. हो, गुहा गुहा टाईपमध्ये. हे बघा मित्रांनो, सज्जनगडावर हे एक मावशींचं दुकान आहे. इकडे बऱ्याच वस्तू आपण शॉपिंग करू शकतो. तर जरा थोडीशी माहिती सांगतील. सांगा मावशी, काय काय इकडे?
हा, ही चैन आहे ती शंभरला आहे बघा.
हां
ही डिस्कोमण्याची माळ आहे ती ऐंशीला आहे. हे राजमुद्रा पन्नासला आहे.
हां हां
हा shivaji तीसला आहे.
हां
हं. हे तीस तीस आहे बघा.
हां
हा, हे दहाचं आहे. समर्थ सेवा मंडळाचंच,
होय, म्हणजे इकडे फोटो आहे त्यांचा आहे ना, समर्थांचा.
शिवसमर्थच आहेत.
हां हां हां
हं. ह्या चैनी वगैरे तीस तीसचे आहे. शिट्टी दहाला आहे. हे जनता राजा साठला आहे.
हां हां मस्त आहे.
तीनशे तीनशे.
हां, अजून आणि हे पर्स आहेत ना इकडे?
हा, ह्या ह्या माळा पन्नासला आहेत जपाच्या.
हां,
ही ढाल तलवार, ही बंदूक शंभरला आहे. ह्या पर्स वगैरे शंभरला आहेत.
पर्स आहेत. होय, प्रत्येक म्हणजे कुठली शंभरला आहे काय?
हा, सगळ्या शंभरचे आहेत.
हां हां, बाहुली.
हे एकशे वीसचं आहे.
ओके. आणि इकडे इकडे हे जे आहेत ना हातातले, हां
हे एकशे वीसचं आहे. हे काय, हे तीसचं आहे.
होय,
हे तीस तीसचं आहे. हे दहा दहाचं आहे. हे वीस वीसचं आहे.
हे लहान लहान बाळांचे आहे का ते लहान हे?
हो, लहान बाळ घालतात.
हां हां हां, ओके.
आणि ह्यातलं काय मग सांगायचं, हे लहान मुलांनाच खेळण्यासाठी पंखा आहे, पन्नासला आहे.
होय. आणि इकडे कासव पण आहे ना इकडे,
हा, कासव पण आहे, शंभरवाला आहे. हे
मूर्ती आहे ना, फोटो आहे का हा फक्त? हा हा होय होय.
अन्नपूर्णा, हे अन्नपूर्णा हम्म शंभरला आहे.
आणि हा फोटो आहे का? म्हणजे असं होय, असं ठेवू शकतो ना आपण.
हो
हम्म. आणि आतमध्ये सर्व खेळणी आहेत ना लहान मुलांसाठी.
हो, लहान मुलांचीच खेळणी आहेत.
हो. आणि हे हे किचन नाही सांगितलं ना आपण?
हा, नाही सांगितलं. हे बघा, हे चाळीस चाळीसचे आहेत.
हां हां हां, किचन.
हम्म हे हे चाळीसला आहे, हे तीसला आहे.
हां, हे shivaji maharaj आहेत ना इकडे,
हा, shivaji महाराजांचं आहे.
मस्त.
आम्ही तेच ठेवतो.
होय, रामदास स्वामी आणि shivaji maharaj है ना.
शिवसमर्थ, हा, रामदास स्वामी. हा, ठीक आहे.
हम्म, कडा पण आहे ना इकडे.
हा, हे घंटी वगैरे पन्नासला आहे.
हम्म.
हे पन्नासला आहे. हे तीसचे आहेत. हे साठचे आहेत.
कडा आहेत, कडा आहे ना
कडे. हा
इकडे. प्रसाद पण ठेवलाय तुम्ही.
हा, प्रसाद पण ठेवला आहे. हा वीसला आहे, हा पंधराला आहे, हा तीसला आहे.
होय, ओके. हम्म, आणि सर्व खेळणीच आहेत मग है ना, लहान लहान मुलांसाठी.
हो, मग बाकी सगळी खेळणीच आहेत. ती शंभरची आहेत. अशी गाड्या घेईल तशा आहेत म्हणजे.
ओके, धन्यवाद मावशी. हे पण घेऊ शकतो, हे घेऊ शकतो बँड. बघ तू, म्हणजे कलरवाले घे माझ्या मते. हां, ते ते पण आहे किंवा हे पण चांगलं आहे. बरं, हे पण घे. ब्लॅक आहे ना. कितीला मावशी? तीसला म्हणला ना तुम्ही.
तीसला हो.
घे
कोणतं देऊ?
हे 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 वालं. हां, त्यातलं घ्या. काय घेतले?
लॉकेट.
लॉकेट ना. अजून तू तू काय घेते माहिती घेते का? मित्रांनो, आपण आता सोनाळे तळे बघायला आलो इकडे.
हे पिण्याचे पाणी असं लिहिलेलं आहे ना तिकडे, ते बघ. आणि इकडे भक्तधाम आहे. मित्रांनो, इकडे श्रीधर कुटी आहे आणि इकडे समर्थ रामदासांच्या पादुका ठेवलेल्या आहेत. आणि इकडेच आपण बघितली समर्थ रामदासांची मूर्ती. खूप छान वाटतं बघताना. मित्रांनो, नुकतंच आपण आता जे शेजघर आहे बाजूला इकडे दिसतंय तिकडून बाहेर आलोय आणि इकडे समर्थ रामदासांच्या ज्या नित्य वापरातल्या वस्तू आहेत त्या जतन करून ठेवलेल्या आहेत.
हम्म. हम्म.
त्यात मुख्य म्हणजे छत्रपती शिवरायांनी रामदासांना जो पलंग दिला होता म्हणजे आराम करण्यासाठी, तो तिकडे बघितला. आणि दोन मोठे पित तांब्याचे हांडे आहेत है ना, तर त्यांची साईज एवढी मोठी आहे, भरपूर प्रमाणात मोठी आहे.
हम्म. तांबे. हम्म.
आणि ते त्यांचे शिष्य कल्याण स्वामी समर्थ रामदासासाठी ते पिण्याचं पाणी नदीच्या पात्रातून आणत होते.
हम्म.
आणि आणखी तिकडे पाण्याचा एक लोटा आहे पितळेचा.
हम्म. हम्म.
आणखी कुबडी एक आहे बघा, आणि म्हणजे कुबडीमध्ये त्या तलवारसुद्धा आहे असं तिथे लिहिलेलं पण आहे.
हम्म. हम्म.
आणि आतमध्ये शिवरायांची आणि समर्थ रामदासांची भेट झालेला फोटो पण लावलेला आहे.
हम्म.
आणि तिकडे म्हणजे समर्थ रामदासांच्या मागे संत तुकाराम महाराज आहेत, आणखीन त्यांचे शिष्य आहेत कल्याण स्वामी वगैरे. आणि छत्रपती शिवरायांच्या मागे तानाजी मालुसरे, अजून काही मावळे तिथे आपल्याला दिसतात. आणि इकडे पाठीमागे बघू शकता, इकडे राम मंदिर आहे आणि <clears throat> Ram मंदिर आणि तिकडे समर्थ रामदासांची समाधी पण आपण बघितली.
हम्म. हम्म.
उरमोडी धरण बघू शकता इकडून, खूप छान व्ह्यू आहे.
तिकडे परळी गाव दिसतंय बघा.
आता आपण दहाव्याचा मारुती बघायला जात आहोत.
चला मित्रांनो, तुम्ही बघू शकताय तिकडे कडा दिसतोय आपल्याला. खूपच जबरदस्त व्ह्यू आहे. आणि इकडे खाली पण मस्त व्ह्यू आहे बघा.
समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेलं दहाव्याचा मारुतीचं दर्शन घेऊया.
या ठिकाणी बघा तटबंदी आहे आणि तटबंदीतून असं जागा आहे बघा, एखादा खालून शत्रू आला तर त्याच्यावर अटॅक करण्यासाठी इकडून, इथून पण आहे, इथून पण आहे, बऱ्याच ठिकाणी आहे तसं सोय. हे बघा.
मित्रांनो, sajjangad एक्सप्लोअर करून झालेला आहे, खूप मजा आली. आणि माही कसं वाटलं?
खूप छान.
हां. तर आपण आता घरी निघत आहोत. तुम्हाला आमचा जर व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका मस्त व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, धन्यवाद. बाय कर.
बाय.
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 जय शिवराय.
जय शिवराय.
जय स्वामी समर्थ, जय शिवराय.